गणपती बाप्पा मोरया. बाप्पाच्या येण्याने सुख, समृद्धी, शांती, आरोग्य आपणाला लाभो, सर्व संकटांचं निवारण होऊ दे आणि बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहू दे, अशी बाप्पाचरणी प्रार्थना करून मी या व्लॉगची सुरुवात करते. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर सर्वांच्या लाडक्या बाप्पाचं घरी आगमन जेव्हा होतं ना, तेव्हा वातावरण किती प्रसन्न होतं ना. एकच घाई उडून जाते की बाप्पासाठी काय काय करू, काय काय नैवेद्य दाखवू. आम्ही पण बाप्पासाठी त्याच्या आवडीचे उकडीचे मोदक तर केलेच, पण बाई माझ्या लेकीची फरमाईशसुद्धा होती. हां,
मम्मा chocolate modak करे आपण renbow modak करूया मम्मा.
कुठला modak?
Rainbow modak.
Rainbow modak पण पाहिजे आणि chocolate modak पण करूया.
हां ओके.
तर सर्वात आधी पाहूया बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. तर या मोदकासाठी आधी आपण सारण करून घेऊया. खोबरं आणि गूळ एकत्र करून थोडं शिजवून घ्यायचं आहे. गूळ वितळवायचं आहे फक्त. आणि यामध्ये वेलची पूड, ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. दरवेळेस मी ड्रायफ्रूट्स नाही घालत, यावेळेस विचार केला काहीतरी अजून टेस्ट येण्यासाठी काय करता येईल ते सगळं करावं. यावेळेस मी जायफळची पूडसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे खरंच या सारणाला खूप छान चव आली. आता आपण मोदकाचं जे बाहेरचं आवरण आहे त्याची तयारी करूया. आता उकड काढून घ्यायची आपल्याला. त्यासाठी मी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. जर तुमचं एक वाटी पीठ असेल तर अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं निम्मं निम्मं प्रमाण घेऊन अशी उकड एकदा करून बघा. मी सुद्धा असं बरेच वेळा केलेलं आहे आणि खरंच याची टेस्ट खूप छान येते. आता हे पीठ चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि गॅस ताबडतोब बंद करून टाकायचा. त्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटानंतर आपल्याला हे आता छान मळून घ्यायचं आहे. खरं पीठ गरम गरम असतानाच मळून घ्यायचं, हवं तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि जेव्हा उकड गरम असते तेव्हाच हे छान मळलं जातं. हवं तर वाटीची सहायता तुम्ही घेऊ शकता आणि हे छान मळून झालेलं आहे. आता आपल्याला मोदकासाठी पाहिजे त्या छोट्या छोट्या पाऱ्या करायच्या आहेत. मी हाताने सुद्धा करते, पण काम झटपट व्हावं म्हणून मी इथे पुरी यंत्राचा वापर केलेला आहे. हे करायचा उद्देश इतकाच की पारी पटकन होते आणि ती सर्व बाजूने सारखी असते आणि त्यामुळे खूप छान उत्तम modak आपल्याला वळायला मिळतात, वेळही वाचतो. तर आधी मी सारण भरून घेतलेलं आहे. हे मी माझ्या आईच्या पद्धतीने करते, जसं मला आईने लहानपणी शिकवलं होतं.
आठवतं की ती करायला बसायची तेव्हा ती जबरदस्ती मला बसवायची बाजूला आणि सांगायची की हे तू शिकून घे आणि त्याचा तुला फायदा होईल. त्याप्रमाणे आता तो मला होतो आहे. तर 3 बोटांचा वापर करून इथे मी चिमटी करून कळ्या पाडायचा प्रयत्न केलेला आहे. खरं ह्या पिठावरती जास्त अवलंबून असतं. पीठ छान मळलेलं असेल, ते छान स्मूथ असेल तर modak वळणं फार सोपं होतं. खरं modak वळणं ही खरं एक कला आहे असं मला वाटतं. आणि गरजेपुरतं हाताला थोडंसं तूप लावून घ्यावं, जेणेकरून modak असा नेहमी उचलून मग तो एकाच दिशेला वळणं थोडं सोपं होतं. आणि ही अगदी शेवटी जर एक्स्ट्रा पीठ असेल तर ते काढून टाकायचं आणि हे परत छान चिटकवायलासुद्धा पाहिजे, नाहीतर ते नंतर ओपन होतं. बरेच वेळा माझा असा गोंधळ व्हायचा, तर आता सवयीनेच मला हे छान जमतं असं म्हणायला काय हरकत नाही. तर हे हळदीच्या पानामध्ये हे modak मी सगळे करून ठेवलेले आहे. पहिल्यांदाच मी केशरचा वापर केला आहे. वरती एक छोटी छोटी अशी काडी ठेवलेली आहे आणि आता हे मला उकडायला ठेवायचे आहेत. तर आता उकड करून झालेली आहे. 15 मिनिटाची उकड मी दिलेली आहे आणि हे modak आता तयार झालेत. तर आता आपण करूया chocolate modak. तर माझ्या मुलांची फरमाईश होती आणि हे modak करण्यासाठी मला माझ्या लेकाने फार मदत केली. तर यासाठी आम्ही ओरिओ बिस्किटचा वापर केलेला आहे. आता इथे अद्वैत ओरिओ बिस्किट जे आहे ते बिस्किट वेगळं करतो आहे आणि त्यातलं क्रीम जे आहे ते वेगळं करून ठेवतो आहे. आता मिक्सरमध्ये ही जी बिस्किटं आहेत ही बारीक करून घ्यायची आहे. इथे मी बारीक करून घेतलेली आहे. आता ही पावडरसारखी होते. आता यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे, अगदी थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. खूप मळायची वगैरे गरज नाही आहे, हा अगदी सहजपणे हा डो तयार होतो. तर हा छान असा डो तयार झालेला आहे. आता आपल्याला मोदकाचा साचा हवा आहे. आता या मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हा जो डो आहे जो बिस्किटांचा तो याच्यामध्ये भरायचा आहे. आता दोन्ही बाजूला मी हा जो बिस्किटांचा जो केलेला जो गोळा आहे तो थोडा थोडा करून भरून घेते आणि मध्ये आपल्याला ओरिओचं जे क्रीम आहे ते आतमध्ये भरायचं आहे आणि मग हा साचा बंद करायचा. आता तुम्ही बघू शकता की किती सुंदर आपले modak तयार झालेले आहेत आणि किती सुंदर याला चमक आलेली आहे.
तसे मस्त chocolate modak आपले रेडी आहेत आणि खरंच हे खूप छान होते. तर पुढची फरमाईश होती renbow modak कर मम्मा, म्हणून आता मी इथे काजूचा modak केलेला आहे. त्यासाठी मी घेतलेले आहेत काजू. तर इथे मी 1 वाटी काजू घेतलेले आहेत. याची मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेतलेली आहे. तर ही पूड जर अति बारीक केली तर ही थोडीशी ओलसर होते. यामध्ये आपण मिल्क पावडर घालायचे आहे. जे 10 रुपयाचं पॅकेट येतं तेवढंच मी इथे पूर्णपणे वापरलेलं आहे आणि ते पुरेसं झालेलं. तर ही मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला करायचं आहे पाक. यासाठी 1 वाटी मी पाणी घेतले आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर खूप घट्ट पाक असा करून घ्यायचा नाही आहे, साखर पूर्णपणे वितळली गेली पाहिजे. आणि ही पूर्णपणे वितळली गेली की आपल्याला अंदाज येतोच, थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात होते. चिकट होतं आहे का हा बोटाला एवढंच चेक करायचं. आणि मग त्यानंतर ही जी काजूची पावडर आहे मिक्स केलेली त्यामध्ये घालायची. आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि हे इतका वेळ ढवळायचं की यातलं जे पाणी आहे, पाण्याचा जो अंश आहे हा कमी व्हायला पाहिजे. तर इथे बऱ्यापैकी छान शिजलं आहे आणि आता हे मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर आता हे थंड होऊ द्यायचं आहे. आता याचे मी 3 भाग केले आणि renbow modak हवा म्हणून मी आता इथे 3 कलर मिक्स केलेले आहे. एकामध्ये मी पिवळा रंग घातला आहे, एक मी लाल कलर वापरलेला आणि एक हिरवा. आणि मोदकाचा साचा घेऊन आपल्याला हे भरायचं आहे. आता ह्याचा सहज गोळा होतो, त्यामुळे हे करणं तसं कठीण नसतं, पण अर्थात हे लवकर थंड झाल्यानंतर कडकसुद्धा होण्याची शक्यता असते, त्यामुळे कोणाची हेल्प घेतली तर अगदी बेटर. तर इथे मी छोटे छोटे असे बॉल्स करून ठेवलेले आहेत वेगवेगळ्या रंगाचे. हो, आणि हे सगळं करताना अर्थातच तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि साचा जो आहे त्यालासुद्धा थोडं तूप लावून घ्यायचं. आणि हे बॉल्स जसं तुम्हाला डिझाईन हवी त्याप्रमाणे ते तसे तसे ठेवायचे आणि अर्थात हे रेनबो कलरचे modak तयार होतात. तर इथे दोन्ही माझ्या मुलांची फरमाईश पूर्ण झाली आणि यजमानांची फरमाईश राहिली. त्यांचं असं म्हणणं की साखरेचा वापर या दोन्ही मोदकांमध्ये झालेला आहे, मग असा एखादा modak कर की ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असेल. यासाठी मी केले रसमलाई मोदक आणि यासाठी मी वापरला पनीर. हा पनीर मी घरीच बनवलेला आहे. साधारण 150 ग्रॅम पनीर मी वापरला. मला शंका वाटत होती की याच्यामध्ये नेमके किती होतील modak, पण बऱ्यापैकी modak झाले. आणि अर्थात साखरेचं प्रमाण याच्यामध्ये फारच कमी होतं कारण याच्यात दूध आहे ना. तर पनीर मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे दूध घालून, त्यामध्येच थोडीशी मिल्क पावडर वापरली आहे. 10 रुपयाचं जे मिल्क पावडरचं पॅकेट मिळतं ते सगळं वापरलेलं आहे. मिल्क पावडरमध्ये साखर असतेच, त्यामुळे वरून फार कमी साखर टाकायची आहे. अगदी 2 चमचे टाकले तरी पुरेसे होतात. तर 2 चमचे साखर टाकून परत मिक्सरमध्ये फिरवलं आहे आणि ती छान पेस्ट तयार झाली की ही छान व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि मग ही गॅसवरती मंद आचेवरती फिरवून घ्यायची. आता हे इतका वेळ फिरवायचं आहे की याच्यामधला पाण्याचा अंश कमी व्हायला पाहिजे, पण जास्त वेळ लागत नाही. अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये हे सगळं पाणी आटलं जातं आणि याचा खूप छान असा एक गोळा तयार होतो. तर आत्ता आपण साच्याचा वापर करून हे modak करायचे आहे. तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, थोडे ड्रायफ्रूट्सचा वापर करायचा आहे. ड्रायफ्रूट्स आधी टाकून घ्यायचे आणि नंतर हे जे पनीर आहे ते इथे ठेवायचं आहे. छान मस्त दाबून भरायचे आहेत हे modak आणि हे आपले मस्त शेपमध्ये modak तयार होतात. तर उकडीचे मोदक, रसमलाई मोदक, त्यानंतर chocolate modak आणि renbow modak म्हणजेच काजूचे modak. आणि आता इथे शिवाय मी इथे खीर ठेवलेली आहे बाजूला, जी तांदळाची केली जाते. याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, याच चॅनलवर आहे, तर तीसुद्धा नक्की बघून घ्या. बरं, हे सर्व जे प्रकार आहे मोदकाचे ते तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.